गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर ग्वालियर येथील अनिल मिश्रा नावाचा व्यक्ती भारतीय संविधान आणि त्यांचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात अतिशय खालच्या दर्जाची आणि अपमानास्पद वक्तव्य करत असल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. त्यांच्या या वक्तव्यांमुळे देशातील अनेक भागात संतापाची लाट उसळली आहे. संविधान हा देशाचा आत्मा असून त्यावरील अशा प्रकारच्या अपमानास्पद टिप्पण्यांनी सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रीय एकता धोक्यात येऊ शकते, असा इशारा देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिल मिश्रा गेल्या एका महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आणि भारतीय संविधानाबाबत खोट्या व दिशाभूल करणाऱ्या गोष्टी सोशल मीडियावर सांगत आहेत. तो संविधान बी एन राव यांनी लिहिलं असा चुकीचा दावा करत असून खरे तर बी एन राव हे संविधान मसुदा समितीचे सल्लागार होते. संविधान लिखण्याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक परिश्रमांना आणि बलिदानाला जातं. या वक्तव्यामुळे समाजात मोठा तणाव निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतोय. त्यामुळे अनिल मिश्रा याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेत आणि अनिल मिश्राचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केलाय.